नमस्ते.
काय सांगाल, माळशिरसचं मैदान पार पडलं, संपन्न झालं, हिंदकेसरी मानाचा मैदान होतं आणि या मैदानात काय झालं, काय काय परिस्थिती होती आजचं पूर्ण सांगा.
हो, मैदान चांगलं झालं.
हम्म.
हम्म, सम्राट होता फायनलला.
बाकी किती गाड्या होत्या, कोणते कोणते बैल कोणासोबत कोणाच्या गाड्यात होते?
चिमण्या पण उतरला होता, पण गाडी एक नंबर तासाला होती.
हम्म.
पुढच्या एक पाच फीटावर गाडी फॉल झाली.
बर, चिमण्याची गाडी कोणात होती?
हा, चिमण्याची गाडी मॅच आणली.
हम्म.
पुढं निकालाला थोडीशी पब्लिक साईडला झाली नाही निकालावरती, त्याच्यामुळे थोड्यावर फॉल झाली गाडी.
पायरा कोणात होता?
पायरा आपला आबाचा पाखऱ्या होता.
पाखरे होता.
हम्म, पाखऱ्यांची चिमण्या.
बर, शंभूची गाडी?
शंभूची ती पण गाडी चांगली पळाली.
हम्म.
हा, थोड्यावरून गाडी मार खाल्ला त्या गाड्या.
बर, राजाचं काय झालं?
राजाची पण गाडी चांगली पळाली.
बर
हा, त्याच्यात मथुर लागलं थोड्यावरून.
बरं, या सगळ्या गोष्टीतून एक जाणवलं का आज जे जे बैल तुमच्या गुलालात राहत होते, नम्रात राहत होते, आज ते सगळे मागं राहिले आणि ज्या सम्राटला गेल्या दोन ते तीन महिन्यापासून गुलाल नव्हता, नंबर नव्हता.
हा, कारण आता हं, हा सम्राट कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाला पण फायनलला होता, कारण तिथं थोडी लॉबी टच झाली ती गाडी आणि फायनलचा म्हणजे हिंदकेसरीचा मान सम्राटला भेटेल नव्हता.
हम्म हम्म हम्म.
आज महिना हिंदकेसरीचा पण मान भेटला सम्राटला.
बर, काय वाटतं बरं, पळ कसा वाटला सम्राटचा? मागच्या काही महिन्यापासून तो थांबलेला होता.
चांगली गाडी पळाली आणि वकील होता भाऊचा सोबत, तो पण बैल छान आहे, चांगली गाडी पळाली.
हम्म हम्म. बर, कसा लागला होता पायरा वकीलचा आणि सम्राटचा?
पायरा काही नाही, आपले बरेच दिवसांना चर्चा चालू होती.
हम्म
मग वकील पण मी पेडगावला पळताना बघितला, आदतमध्ये लय बैल शहाणा पळत होता.
हम्म. बर,
मग त्या हिशोबानं पायरा बैल बघून हो सांगून दिलं त्याला.
सम्राट याच्या अगोदर कुठल्या मैदानात हिंदकेसरी राहिलेला आहे?
नाही, हेच पहिलंच मैदान सम्राटचा. कोरेगावला राहिला होता, पण थोड्यावर लॉबी टच झाली ती गाडी, तिथं पण आबाज पाखऱ्यामध्ये होता.
बर. हम्म. नाव बाई आपल्यासोबत, नाव बाईकडे द्या. नाव बाई, काय सांगाल, चिमण्या ज्यांनी महाराष्ट्र डोक्यावर घेतलेलं आहे आणि कायम गुलालात ते, त्याचं सगळं नियोजन तुमच्या ताब्यात आहे आणि आज काय झालं नेमकं की फायनलच्या फायनलचा मानकरी तो ठरला नाही?
हो. झालं म्हणजे असं थोडं चूक झाली जरा, पब्लिक लई अंगावर आलं होतं बैलाच्या, पब्लिकमुळं गाडी आपली फॉल झाली.
हम्म. बर.
गाडी लागली होती, असं पळून नाही हारला आपला बैल, काही कारणामुळं गाडी फॉल झाल्यामुळं गाडी राहिली नाही.
हम्म. तुमच्या दावणीने गुलाल सोडला नाही पण
नाही सोडा.
नाही, दावण कोणते न कोणते नंदी फायनलला राहतात मोठ्या मैदानाला, पण गुलाल आजू घाईच.
बर, अं, दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल वकील आणि सम्राट? अं, तुम्ही बघत असाल की सम्राट हा बॅक फुटवर होता, सम्राटची गाडी कमी पळत होती. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं राजा सम्राटची गाडी ही फायनलपर्यंत गेली नाही आणि तरी देखील तुम्ही म्हणजे काय म्हणता येईल, शाकीर भाईवर भरोसा ठेवून तुम्ही हा पायरा फिक्स केला.
त्याचं कारण एकच की सगळ्यात आधी शाकीर भाई सम्राट आणि राजा घेऊन इकडे आले आणि सम्राट हा त्यांचा मेन बैल आहे.
हम्म. बर.
मेन हत्यार त्यांचं सम्राट आहे.
सम्राट आहे.
हां, आता ही त्याच्यानंतर ना सगळी मग उदयाला आली, चिमण्या म्हणा, राजा म्हणा, सगळी मेन हत्यार त्यांचं सम्राट आहे.
हम्म हम्म.
म्हणलं बघू तरी आता आपण, म्हणलं दोन तीन मैदान बैल मार खातोय. आता आम्हाला माहित होतं का मार खात होता, बैलाची काही चूक नाही, बैल तो पळतो का तर पळतो, बैल त्यांची चारी पण पळते ती, नाही असं नाही, पण हा बैल मेन आहे त्यांचा.
हम्म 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 बर. हम्म
ही गोष्ट आमच्या पक्की डोक्यात होती. मग बैल आमचा बी त्या दिवशी पेडगावला पळताना त्यांनी पाहिला होता.
बर.
आणि मागच्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात मी शा शाकीरभाईंना म्हणलं होतं एक मैदान तुम्हाला बैल द्यावं लागेल. त्यांनी आपल्याला शब्द दिलता की देतो म्हणून, त्यांनी त्यांचा शब्द हिंद केसरी मैदानाला त्यांनी पूर्ण केला.
हम्म हम्म बर.
आणि त्यांचं मी आभार मानतो मनापासून की एवढ्या मोठ्या मैदानात त्यांनी बैलाला आपल्या आपल्या बैलाला बैल दिला.
हम्म हम्म
बैल हा शेटफळचा मोहन शेठ गायकवाड यांचा बैल हा आहे आणि अशोक शेठ गायकवाड हे बैलाचे मालक आहेत.
बर. द्या माईक घ्या आता.
ना ना असू द्या, बोला नाही झालं.
नाही ती बोलायचं नाही, ती बोलायचं नाही बोलायचं.
बर, दादाकडे द्या. दादा काय सांगाल, वकील गुलालात नाहीत तर हिंदकेसरी मानाच्या गुलालात राहिला.
बैल काय लय बैल लय पोहतोय, वरच्या दहा बैलात बैल पळायसारखा बैल आहे आता. मी सगळ्यांना आज कळालं बैल किती पोहतोय, बैलांना आज दाखवून दिलं.
हम्म हम्म
इथून पुढं बैलाला चांगलं पैरे होतील आणि बैलाचं नियोजन सुधीर आणि मी करतो.
हम्म हम्म बर.
शेटने आपल्यावर दोघांच्यावर मोठा विश्वास ठेवला आमच्या, आणि इथून पुढे बैल कायम गुलालात दिसेल,
हम्म बर, नक्कीच.
नक्की कायम गुलालात दिसेल.
हबीब भाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
खूप दिवस झाले, किती दिवस झाले बरं तुम्ही कॅमेरा समोर नाही?
बरेच दिवस झाले, आता चार पाच मैदान झाले त्यापासून बैल मार खातो. थोडं कारणामुळं बैल जर सकाळ आजारी होता, शेपटीला पार लय मार होता बैलाला आणि थोडा पायाला तळेले बैल, त्याच्यामुळं जर सकाळ आजारी होता. आज बरा बैल पळाला.
तुम्हाला याची जाणीव झाली का की बैल नाही पळाला तर आपणही चर्चेत राहत नाही म्हणून?
हा मग ते तर आहे ना, ते काय आता बैल पळा तर सारं आहे, बैल नाही पळाला तर मग काही खरं नाही.
हम्म हम्म काय झालं होतं नेमकं, कशावरून बैलाला, बैल कशाला कशामुळे माघारी होता?
बैलाला ते शेपटीला थोडा मार लागला होता ना, तर त्याच्यामुळं बैल आजारी होता.
हम्म हम्म बर, आता काय म्हणते फिटनेस, तब्येत काय म्हणते सम्राट?
हां नाही आता चांगला इथून मोर लय बैल पळणार आता.
बरं, आपल्याला ह्या गोष्टीचं सगळ्यात मोठा आनंदही आणि दुःखही म्हणता येईल, तुमच्या घरात आणि दावणीला असलेले समजा चिमण्या असेल, राजा असेल, हे सगळे बैल आज फायनलच्या फायनलपर्यंत मजल मारली नाही यांनी आणि सम्राटने आज तो कुठेतरी मान टिकवून ठेवला, म्हणजे लाज टिकवली तुमची.
हा हो हा हा ठेवलं ठेवलं ला म्हणजे दावणीला एक पण बैल समजा गुलालात राहिला अख्ख्या दावणीचा, असं एक गुलाल गेला नाही कोणताच बी एक मैदानात, कोणता मैदान असू द्या गुलाल घेतल्याशिवाय राहिलं नाही कोणता, राजा असो, सम्राट असो, चिमण्या असो, गुलाल म्हणजे फिक्स राहते एक कोणत्या तरी मैदानात, असं लगेच बिगर गुलालाचं घरी जाऊ शकत नाही आज.
हम्म हम्म. पायऱ्याला पायऱ्या याच्या अगोदर पायऱ्याला कुठेतरी चुकत होते का तुम्ही?
हा, थोडं चुकत होते पैरा जरसं का आम्ही तो बैल बी चांगला शहाणा पळतो आणि म्हणलं याची आणि त्याची गाडीच पळणार.
हम्म हम्म हम्म
त्याचं बऱ्याच दिवसाची अपेक्षा होती सम्राटसोबत पळायची.
बर.
आज त्याची पूर्ण इच्छा पूर्ण झाली, गाडी लय भारी पळाली आज.
गटाला कुठल्या तासावर गाडी पळाली आणि सेमीला कुठल्या?
गटाला चार नंबर तासावर पळाली आणि सेमीला आठ नंबर तासावर पळाली.
हा, आणि फायनलला?
फायनलला कळाला होती पार दहा नंबरला, अं, सात नंबर मिळाला.
बर, कितवा नंबर मिळाला? आणि गाडीवर जॉकी कोण होता?
अं, शाकीर भाऊ होते.
शाकीर भायाच होते.
हम्म.
बर, शाकीर भाया घरचेच असल्यामुळं तो प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत नाही, गाडी चांगलीच पळाली.
हा हा हा
पण आता शाकीर शाकीर भाई जसं मैदानात कायम आहे, जाकीर भाई आहे, नवाब भाई आहे, तसं तुम्ही सम्राटला घेऊन पुन्हा मैदानात दिसणार का यानंतर?
हा हा दिसणार दिसणार शंभर टक्के.
कारण की एक आस लागते, तुमच्या घरातला मॉनिटर म्हणता येईल. आता जसं शेटने सांगितलं की सगळ्यांचा मॉनिटर सम्राट आहे आणि त्या सम्राटमुळे या बाकीच्यांना वळण लागलेलं आहे.
हा हो हो सगळं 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 सम्राटचाच मा मास्टर माइंड म्हणजे सगळं सम्राटच त्याचं.
तर याच्या हम्म
सम्राट सोबत त्या चिमण्यानं पहिल्यांदाच एक नंबर करेल आणि राजानं पण एक सम्राट सोबतच एक नंबर करेल.
हम्म याच्यानंतर आता प्रेक्षकांना हिरमोड होणार नाही, याच्यानंतर प्रेक्षकांना बैल कायम सतत मैदानात दिसल.
हा हो, शंभर टक्के दिसणार.
बर, काय करणार आहे, थांबणार आहे इथं की संभाजीनगर जाणार आहे?
अं, थांबणार आहे इथं आता एक दोन मैदानास नियोजन आहे, सतराचं मैदान करून जाणार आम्ही.
बर, सोळाचं मैदान.
हो ना, सोळा सतराचं दोन्ही मैदान इथं याच पाठीवर आहे ना.
बर, छोटा आदत राजा तुमचा नवीन, तो मागच्या वेळेस पेडगावच्या मैदानात होता पण गाडी फॉल झाली, तर त्याचं नियोजन असणार का?
हा हा यो हो, अं, तेरा तारखेला नियोजन आहे त्यास.
बर, नक्कीच तेरा तारखेच्या मैदानामध्ये तुमचा जोड पळताना दिसेल आणि सम्राटसाठी आणि तुमच्यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो हो, शंभर टक्के.
धन्यवाद.
धन्यवाद.